सुटला या मैदानाचा सेमी सहा पळतोय आणि सहा मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय सहावा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र? सुंदर अशी लढत लढत सेमी फायनल सहाचा निकाल. सहा मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा, त्यावर बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे सिमोगा आणि डबल महाराष्ट्र केसरी नंद्या फॅन्स क्लब एकनाथ दादा पाटील कंदूर यांचा आदत किंग राजा पाळला आणि डावीला पाळला भद्रा मारुती प्रसन्न सभापती सर्जेराव पाटील चव्हाण, मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर आणि स्वरा विकास गायकवाड करंजे पूल यांचा लखन पाळला. लखन आणि राजाची सुंदर अशी गाडी पळवली किशोर ड्रायव्हरनी, गाडी फायनलला पात्र. अय मैदानात नाही येणार. अक्षय ड्रायव्हरचा मोबाईल हरवलेला आहे मगाशी तिथं पडल्यामुळं. कुणाला सापडलं असेल तर त्यांनी या ठिकाणी आणून द्या. जरा तिथनं एकदा जाऊन या की.